आजची रेसिपी बघा, छान अशी मस्तपैकी. आज मी आमच्या आजोबा सासऱ्यांची एकदम प्रिय आवडती रेसिपी आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. कैरी म्हटलं की त्यांचं म्हणजे खूपच आवडचा कैरीचा पदार्थ आहे, त्यांना खूपच आवडायचा. आणि कैरीचा सीझन चालू झाला ते संपेपर्यंत ते रोज म्हणजे रोजच हा पदार्थ खायचे. तर आज मी ती तुम्हाला रेसिपी करून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, आमच्या इथे हे झाडावरून काढलेल्या कैऱ्या आहेत. रेसिपी खूप मस्त आहे, खूप दिवस टिकणारी आहे. एकदा केली की तुम्ही हप्ताभर खाऊ शकता आणि ती जेवणाबरोबर जेवणाची चव वाढवणारी आहे. तोंडाला एकदम एकदा तुम्ही लावलं तोंडाला की ते मस्त पूर्ण संपेपर्यंत तुम्ही एकदम बोट चाटून पुटून पुसून खाल, एवढी भारी होती रेसिपी. तर आपण ही रेसिपी कंटिन्यू करण्या अगोदर तुम्ही तर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल, माझा व्हिडिओ तर हा फर्स्ट टाईम बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सपोर्ट करा. तर आपण हा व्हिडिओ कंटिन्यू करूया. कैऱ्या बघा, मस्तपैकी या झाडावरून तोडलेल्या कैऱ्या आहेत. रेसिपीचं नाव आहे कैरीचं पंचामृत. खूपच भारी होतं. तुम्ही याला काही बोलू शकता, कैरीची चटणी बोलू शकता, तोंडी लावण्याची कैरी बोलू शकता. तुम्ही तुमच्या पद्धतीने ह्याला काही नाव द्या, कारण ही एवढी चटपटीत होते की मस्तच. भाजी नसली तरी तुम्ही फक्त चपातीबरोबर पण खाऊ शकता. हे बघा, हे जे पहिलं आपण हे जे साल काढायचे नाही आहे, हे डायरेक्टली असंच कट करून घ्यायचं आहे. ह्याच्या आतमध्ये कोय असते, ही काढून टाकायची आणि तुम्हाला पाहिजे तसे तुकडे करायचे ह्याचे. ही रेसिपी आमच्या गावी आता मे महिन्यामध्ये सप्ताह असतो 7 दिवसाचा, तर त्याला पण 7 दिवस ही रेसिपी केली जाते. हे बघा, हे जे असे तुकडे करून घ्यायचे. तुम्हाला कसे तुकडे पाहिजे, लांबडे, चौकोनी, छोटे, तसे तुम्ही ह्याचे तुकडे करून घ्या. कैरी धुवून घेतलेली आहे, नंतरला कापून पाण्यात टाकायची गरज नाही आहे, नाहीतर काय होतं ते पूर्ण त्याला असं पाणी पाणी जास्त सुटलं जातं.
कैरीच्या सीझनमध्ये ही रेसिपी आमच्या घरी रोजच बनली जाते आणि ही माझ्या आजोबां सासरे त्यांना तर खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच आवडायची. तुम्ही या कैरीबरोबर एक चपाती जास्तच खाल, ही एवढी भारी होते. आता ही कैरी बघा, ही वरून झाडावरून पडलेली आहे म्हणून त्याला असं चीर गेलेली आहे आणि थोडं खराब झालेलं आहे, तर हे असं घेऊ नका. कैऱ्या बघा छान अशा कापून झालेल्या आहेत. मी आता इथे 3 कैऱ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही हे एका कैरीचं पण तुम्ही करून बघा, मग जास्त करा. एकदा केलं ना की तुम्ही एकसारखं करा. हे एवढी भारी रेसिपी आहे कैरीची आणि तुम्ही रोज जेवताना ती कैरी खाल. तर आता हे मी कापून घेतलेलं आहे, आपण फोडणीला घेऊया डायरेक्टली. कढई बघा गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचाभर तेल आपण घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे, तर ह्याच्यामध्ये आपण भरपूर असा कढीपत्ता ॲड करूया. मोहरी ॲड करूया 1 चमचाभर, 1 चमचाभर जिरं आणि ह्यामध्ये आता कापलेली ही कैरी ॲड करूया. पाव चमचाभर हिंग ॲड करूया, पाव चमचाभर हळद, 1.5 चमचा घरचा मसाला ॲड करूया.
बघा कसलं भारी दिसतंय ना, बघूनच ते असं पूर्ण तोंडाला पाणी सुटून जातं. आणि जेव्हा ही तयार होते तेव्हा तर एकदमच भारी लागते. आणि ह्याच्यामध्ये आता ॲड करूया, गूळ घेतलेला आहे 3 ते 4 चमचे, मीठ ॲड करूया चवीप्रमाणे. किती मस्त दिसते बघा, कसलं भारी वाटते. आणि हे असं झाकून ठेवायचं मंद गॅस करून, एकदम बारीक गॅस करायचा आणि झाकण ठेवून असं देऊन ठेवायचं. कैरी खूप अशी सॉफ्ट होते आणि ती खूपच चवदार होते. तर आपण 2 ते 3 मिनिटांनी बघूया. गुळाचं बघा मस्त असं पाणी सुटलेलं आहे आणि कलर बघा कसला भारी आलेला आहे. हे बघा, अजून हिला आपण 2च मिनटं झाकून ठेवूया. परत 2 मिनटं परत झाकून ठेवूया. 2 मिनिटांनंतर पुन्हा बघूया. 2 मिनटं झालेली आहे, आपण बघूया. वाव, कलर काय सुंदर आलेला आहे आणि कैरी मस्तपैकी, कैरीचं पंचामृत मस्त तयार झालेलं आहे. हे बघा, तुम्हाला सर्व करून दाखवते. कसलं भारी दिसतं आहे बघा, किती सुंदर झालेलं आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला मस्तपैकी असं सर्व करून दाखवते. कैरीचं छान असं पंचामृत तयार झालेलं आहे, किती सुंदर दिसतंय बघा. आणि तेवढंच खायला एकदम चटपटीत आणि एकदम मस्त लागतं. तुम्ही एकदा खाल्लं, तोंडी लावलं की तुम्ही हेच खाल.
आमच्या आजोबांना ही एकदम प्रिय रेसिपी होती आहे आणि त्यांच्यामुळे आमची पण एकदम प्रिय झालेली आहे ही रेसिपी. आमच्या घरामध्ये लहानपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांना आवडते. तुम्ही पण ही एकदा रेसिपी करून बघा, खूपच भारी दिसते आणि एकदम भारी लागते. तुम्ही एकदा केली ना की तुम्ही एकसारखं कराल, एवढी भारी रेसिपी आहे. आणि कैरी म्हटलं तर तोंडाला पाणी सुटतंच. तर तुम्ही कैरीचा प्रकार हा अशा प्रकारे करून बघा, खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच भारी लागतं. आता ते दिसताना पण कसलं भारी दिसतं आहे बघा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, कशी आवडली, तर तुम्ही मला ही कमेंट करून सांगा आणि रेसिपी यावर्षी नक्की करून बघा. कैऱ्या आता बाजारामध्ये खूपच छान उपलब्ध आहेत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करा, तुमच्या मैत्रिणीबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलवर तर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि रेसिपीला लाईक करा. Thank you.